ANAJNGAON SURJI तालुक्यातील सातेगाव, कोकर्डा, कापूसतळणी या प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत उपकेंद्रात पोषण आहाराबाबत जनजागृती तसेच पोषण आहाराबाबत स्तनदा माता, किशोरी मुली, गरोदर माता यांना कशा प्रकारचे प्रोटीन आहार मिळतात याबाबत तालुका आरोग्य अधिकारी यांनी माहिती यांनी माहिती देत तालुक्यातील आशा, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्याकडून फळे, कडधान्य, भाजीपाला, अंडे, पनीर इत्यादी वस्तू स्टॉल लावून आरोग्य अधिकारी तसेच उपकेंद्राअंतर्गत असलेल्या आरोग्य सेविका श्रद्धा इंगोले त्याबाबत माहिती दिली. या कार्यक्रमाला पंचायत समितीतील आरोग्य कर्मचारी सुद्धा सहभागी होऊन समुपदेशन करीत होते.
फ्राय म्हणजे काय? परत परत करणे. डीप फ्राय म्हणजे जास्त तेलात तळल्यापेक्षा शॅलो फ्राय करायचं. बेकिंग किंवा रोस्टिंग हे नवीन पद्धत आहे, नवीन मुलींना माहिती आहे. बेकिंग माहिती आहे ना? बेकिंग म्हणजे भाजणे, रोस्टिंग म्हणजे डायरेक्ट जसं पापड भाजतो ना आपण तसं. त्याच्यानंतर अन्नपदार्थ शिजत आल्यावर मीठ मसाले टाकणे, म्हणजे अन्नपदार्थ शिजत आले आता त्याच्यानंतर मीठ आणि मसाले टाकणे. आधीच जर टाकलं तर पदार्थ शिजत नाही आणि आयोडीनयुक्त मीठ असते, तुम्ही आधीच जर टाकलं तर ते वाफेनं उडून जाते, त्याच्याच्यानं मिठाचा खारटपणा राहते, आयोडीन त्याच्यात भेटत नाही. त्याच्यानंतर कॉम्बिनेशन करणे म्हणजे एखादा अन्नपदार्थ शिजवत आहे पण तो कॉम्बिनेशन करून शिजवायचा, म्हणजे कुठली भाजी करत आहे त्याच्यात तिळाचं कूट, दाण्याचं कूट टाकायचं किंवा गूळ जर टाकला तर लोह भेटते आपल्याला. आणि लोह जे असते, लोह कशा कशात असते लोह? जी फळे कापल्यावर काळसर पडतात, आलू वांगे झाले.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANAJNGAON SURJI.